आपलं मकाला पाणी चालू होतं आपल्या, पण दोन दिवस झाला आता कालच्या दरम्यान पाऊस चांगला चालू आहे. चांगला म्हणजे बारीकच चालू आहे, मोठा पाऊस अजून झालेला नाही. म्हणजे पाणी साठेल, रस्त्यावरती पाणी साठेल किंवा रानातनं पाणी निघेल असा पाऊस काय झालेला नाही. मग काल चिरचिर लागली होती तर आम्ही गेलो होतो बाहेर शुक्राचार्यला, फरसुंडी शुक्राचार्य करून आलो आम्ही. आणि आज पण काल रात्रभर पाऊस होता, काल दिवसभर चिरचिर होती आणि आज पण चांगलं लागून आहे. आता दुपारी एक तासभर पाऊस नव्हता म्हणून आता आलो होतो मळ्यात. कणसाचा झाला आहे आता हुरडा. आता पाव वातावरण पण चांगलं आहे, पोरांना सुट्टी आहे, आज सोमवार आहे, शेवटचा सोमवार, आणि पोळा असल्यामुळं, बैल पोळा असल्यामुळं सुट्टी आहे त्यांना. तर तेवढंच खाण्यापुरतं गरम गरम म्हटलं चला कणसं तर घेऊन येऊ. पण कुठं तर कुठं तर हुरडा झालेला आहे, पूर्ण हुरडा अजून झालेला नसेल, पण जे हुरडा झाला आहे तेवढा आपण आता पोरांसाठी काढू. एक आठ दहा कणसं काढले तरी बास होईल त्यांच्यापुरतं. उद्या परत बघू, घेऊया काढून, दाखवतो तुम्हाला हुरडा झाला आहे की नाही. दोन दिवस बारीक पाऊस असून सुद्धा बघा रानातनं अजून पाणी निघालं नाही. ती बारीक बारीक भळ्या पडलेल्या असतात त्या सुद्धा मोजून नाही द्या, पण पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. बघा हे आहे, जरी पाऊस बंद झाला तरी पण दोन तीन दिवस जरी पाणी नाही दिलं तरी चालेल, पण पाणी द्यावं लागणार आहे आपल्याला. हुरड्यात कणसं असल्यामुळे पाणी द्यावं लागणार. पाऊस थांबला की पाणी चालू करायचं आपल्याला. हुरडा बऱ्यापैकी आणि चांगला झालेला आहे. आणि कवळी कणसं खायला, शिजवून खायला पोरांना असल्या वातावरणात एक नंबर, पोरं खुश होतात. घेऊ एक सात आठ दहा त्यांच्यापुरती फक्त. उद्या परत आलं की पाऊस बंद झाला की परत काढून घेऊ. चला तर मग वाजलेत साडेपाच, चाललो तो मळ्याकडे. आपल्या नदीला म्हणजे आम्ही वडा म्हणतो, गावाच्या शेजारी इथे गेले तीन महिने झाले पाणी म्हणजे गुडघा इतकं वाहते फुललं.
आणि काल श्रावण संपला आणि आज मासं धरायला आता सगळ्यांची घाई चालू आहे. गळ टाकून मासं पकडते, जाळं टाकलेलं आहे. पाणी बघा, तीन महिने झाले असे पूर्ण वडा आमचा वाहतोय. असं ह्याच्या अगोदर कधीच असं इतक्या लवकर वड्याला पाणी सुद्धा आलं नव्हतं. दसऱ्यानंतर पाणी येत होतं. फुल किती पाणी आहे बघा. आणि इकडं चालू आहे आता मासं पकडायची तयारी. आणि असं गळानं आणि पकडून मासं जे आहे, खवर आम्ही म्हणतो त्याला, खवरानं मासं पकडून खायची चव जी वेगळीच लागते त्याची. त्यातला आनंद महत्त्वाचा आहे, आनंद वेगळाच असतो. आता बघा, यानं गळ टाकलेला आहे पण मासा काय लागत नाही गळाला. मासा आहेत भरपूर मोठे आणि थोडे जास्त असल्यामुळं जाळं पण नीट लावता येत नाही, जाळं थांबत नाही एक ठिकाणी. शांत पाणी त्या ठिकाणी आपल्याला ते जाळं लावावं लागतं, त्यावेळी त्यात मासा पडतो. आणि खवर पण लावायला येत नाही, धार मोठी असल्यामुळं मासं नाही चढत त्यात. तरी पण त्यांचा प्रयत्न चालू आहे. पाऊस झाल्यामुळं मकाचं पाणी चालू होतं, मकाचं पाणी बंद केलं आणि शेततळं आपला अर्धा आहे, अर्ध्याच्या वर आले. एक तीन चार फूट अजून भरावं लागेल, त्यासाठी मग शेततळ्यात पाणी सोडले आपण. नदीत पाणी आले, कोरडं नदीला आलं त्यावेळी जरा गढूळ पाणी होतं, मग गढूळ पाणी भरायला नको म्हणून थांबलो होतो. आता निवाळ पाणी चालू आहे. आज एक दिवसभर जर हे केलं तर एक तीन फूट भरेल, दोन फूट तीन फूट काय भरेल ते भरेल. एक दोन तीन फूट भरून घ्यायचं. त्यानंतर कसं आता इथनं पाऊस चालू होतो, मोठा पाऊस झाला तर शक्यतो वरफुल व्हायची शक्यता असते, त्यासाठी पूर्ण भरून ठेवायचं नाही. पाणी ज्यावेळी नदीतलं आटत येईल त्यावेळी फुल भरून घ्यायचं आपलं शेततळं. आजच्या दिवस तर कमीत कमी आता पाणी पाडू शेततळ्यात, मग राहिलेली मका उद्यापासून पाजायला चालू करायची. हा मकाचा प्लॉट आहे आपला बघा. चालेल, घेऊ आता ते शेततळं आज घेतो भरून, उद्या करतो मकाला चालू. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.